अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी अर्ज केलेल्या पवार गटाच्या उमेदवार ujwala thite यांचा अर्ज बाद. होय, दोन तीन दिवसांच्या हाय व्होल्टेज ड्रामानंतर अनगरच्या राजकारणात आलेला ट्विस्ट. खरं तर राज्यानं बातमी करावी तसं हे काही एवढं मोठं गाव पण नाही, पण मागच्या काही दिवसात इथं अशा काही घडामोडी घडल्यात की बिहार निवडणुकीनंतर अनगर नगरपंचायतीतलं राजकीय नाट्य लोकांच्या चर्चेचा विषय ठरलाय. त्याचं झालं असं की सतरा नोव्हेंबर नगरपंचायत निवडणुकांचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. त्या दिवशी अनगर बातम्यात झळकायला लागलं. कारण ठरल्या ujwala thite. तर झालं असं होतं की मागच्या दोन तीन दिवसांपासून ujwala thite यांचे व्हिडिओ व्हायरल होत होते. त्यात त्यांची तक्रार होती की अनगरच्या नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्यापासून त्यांना अडवलं जात आहे. अनगरला जाणाऱ्या सगळ्या रस्त्यांवर माणसं उभी केली, उसाचे ट्रॅक्टर आडवे लावले. कसं बसं करत त्या गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असल्या तरी दहा ते पंधरा गाड्या त्यांचा पाठलाग करतायत. केवळ उमेदवारी अर्ज भरण्यावरून त्यांच्या जीवाला धोका असल्याचं ujwala thite व्हिडिओमधून सांगत होत्या. हे नाराजी नाट्य अजून रंगलं जेव्हा अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी ujwala thite या हातात बंदुका असलेले सुरक्षा रक्षक आणि कडक पोलीस बंदोबस्तात अनगरला अर्ज भरायला पोहोचला. आता नगरपंचायतीचा फॉर्म भरायला इतका पोलीस बंदोबस्त घेऊन जात असतानाचे त्यांचे अनेक व्हिडिओ समोर आले. अर्थात हे सगळं बघून अनेकांना थेट लोकशाहीची आठवण झाली आणि मग चर्चा सुरू झाली अनगरच्या राजकारणाची. उमेदवारी अर्ज भरण्यापासून सुरू झालेली बातमी अनगरच्या बाहुबलींनी महाराष्ट्राचा बिहार केलाय, अनगरमध्ये जंगलराज सुरू आहे इथपर्यंत गेली. अनगर नगरपंचायतीच्या सतरा जागा, त्यातल्या सगळ्याच जागा बिनविरोध आल्या, पण उज्वला थिटेंनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आणि थेट अनगरच्या राजकारणाची धुरा ज्यांच्याकडे आहे त्या राजन पाटलांच्या सुनबाई prajakta patil यांनाच आव्हान दिलं. त्यावर कोणी म्हणालं निवडणूक लागली तर काय झालं, लोकशाही आहे, सगळ्यांनाच निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. तर कोणी म्हणलं उज्वला थिटेंना त्यांचं आणि त्यांच्या मुलाचं या व्यतिरिक्त तिसरं मत मिळालं तरी खूप झालं. आता याच सगळ्यात एक मोठा ट्विस्ट असा आलाय की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उज्वला थिटेंचा अर्जच बाद केला आणि अनगरकर पाटलांनी नगरपंचायत त्यांना हवी होती तशी बिनविरोध मिळवली. अनगरमध्ये नेमकं काय आणि कसं घडलं जरा विस्तारानं बघू. अनगर सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळपासून तेरा चौदा किलोमीटरवर असलेलं एक छोटं गाव. मागच्या पासष्ट वर्षात गावात ग्रामपंचायतीचीही निवडणूक लागली नाही. बिनविरोध निवडणुकीची गावची परंपरा.
अनगर हे माजी आमदार राजन पाटील यांचं गाव. त्यांचा गावावरच नाही तर मोहोळ तालुक्याच्या राजकारणावरही तितकाच प्रभाव आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातला आमदारही राजन पाटलांच्या समर्थनाशिवाय निवडून येत नाही असं बोललं जातं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि राजन पाटील हे जुनं समीकरण. पवार घराण्याची जवळीक, मराठा समाजाचे नेते असल्यामुळं मराठा मतदारांवरही त्यांचा होल्ड आहे. मुस्लिम मतदार देखील राजन पाटील यांची वोट बँक मानला जातो. शिवाय कारखानदारीतलं वर्चस्व शेतकरी मतदार आकर्षित करतो. आमदारकीपासून तालुक्यातल्या संस्थांपर्यंत चलती अनगरकर पाटलांची. चाळीस पंचेचाळीस वर्षांची सत्ता, अर्धशतकाहून मोठा राजकीय वारसा. पण या विधानसभेच्या निवडणुकीत वासे फिरले आणि अनगरकर पाटलांच्या आजवरच्या अभेद्य गडाला धक्का बसला. त्यांचं समर्थन असलेले अजित पवार गटाचे माजी आमदार यशवंत माने यांचा शरद पवार गटाचे उमेदवार राजू खरे यांनी पराभव केला. आता प्रश्न पडतो की मग या सगळ्याचा आणि आत्ताच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीचा काय संबंध? या सगळ्यात उज्वला थिटेंची एंट्री नेमकी कशी झाली? दोन हजार तेवीस ला उज्वला थिटे यांच्या मुलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्याच्या एका प्रकरणातून राजन पाटील आणि उज्वला थिटे यांच्यात शत्रुत्व आलं. उज्वला थिटे या अनगरच्याच, पण याच सगळ्या प्रकरणात त्यांना गाव सोडून जावं लागलं. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या आधी राजन पाटील हे अनगरमध्ये गुंडा राज करतात, अनगरमध्ये जंगल राज आहे हा मुद्दा त्यांनी लावून धरला. राजन पाटलांनी त्यांच्या मुलावर आणि त्यांच्यावर अन्याय केलाय म्हणून मोहोळमध्ये आंदोलन, उपोषण उज्वला थिटेंनी केलं. त्यामुळे झालं असं की कधी नव्हे ते पहिल्यांदा मोहोळ मतदारसंघात वारं फिरलं आणि राजन पाटलांचं समर्थन असलेला उमेदवार मतदारसंघात सपशेल पडला. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा उज्वला थिटे या राजन पाटील यांच्या विरोधात रान पेटवत असल्याचं लक्षात आलं, त्याचा फायदा अर्थातच राजन पाटलांच्या विरोधकांनी उचलला. सध्याचे अजित पवार गटाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील, शरद पवार गटाचे आमदारकीचे उमेदवार राजू खरे यांनी उज्वला थिटेंनी निर्माण केलेल्या वाऱ्याला हवा दिली. उज्वला थिटेंनी खरेंच्या व्यासपीठावरून लोकांना अनगरकरांना धडा शिकवा, तुमच्या बहिणीला न्याय द्या म्हणत लोकांना भावनिक साथ घातली. उमेश पाटील, राजन पाटील त्यावेळी एकाच पक्षात होते, पण उमेश पाटलांनी विरोधाचं राजकारण करत निवडणुकीसाठी पक्ष बाजूला ठेवल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. परिणामी राजन पाटलांचे समर्थक असलेल्या उमेदवाराचा पराभव झाला. त्याचा फटका अजित पवार गटालाही बसला. पण या पक्षांतर्गत लढाईचा परिणाम असा झाला की आता राजन पाटील आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये गेले. आता येऊ अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीवर. थिटे वर्सेस पाटील हा वाद सुरू झाला तेव्हापासूनच थिटे यावेळी anagar nagar panchayat बिनविरोध होऊ देणार नाहीत हे जवळपास निश्चित असल्याचं तालुक्यात बोललं जात होतं.
तसंच झालंही. निवडणूक जाहीर झाली, उमेश पाटील वर्सेस राजन पाटील हे चित्र पुन्हा दिसायला लागलं. त्यात उमेश पाटील यांनी उज्वला थिटे यांना अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत उभं राहायला बळ दिलं, राष्ट्रवादीचं तिकीटही दिलं. राजन पाटील यांनी भाजपच्या झेंड्यावर सतरा उमेदवार दिले. सुनबाईंना नगराध्यक्षपदाची उमेदवारीही दिली. थिटेंनी नेमकं तिथेच आव्हान दिलं होतं. राजन पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत म्हणलं की त्याही अनगरच्या सुनबाई आहेत, त्यांना हवं होतं तर आम्हाला सांगायचं, आम्ही त्यांना नगरसेवक पद बिनविरोध दिलं असतं. पण थिटेंना नगरसेवक नाही तर नगराध्यक्ष पदच हवं होतं. त्यामुळे त्यांनीही खटाटोप करत अर्ज दाखल केला. आता हे सगळं प्रकरण घडत असताना अनगरमधल्या लोकांची एक वेगळीच प्रतिक्रिया समोर आली. गावकऱ्यांनाच निवडणूक बिनविरोध हवी आहे. गावातल्या ज्येष्ठांनी जे उमेदवार सुचवले ते पाटलांनी कन्फर्म केले. इथे गुंडाराज चालत नाही. उज्वला थिटे गावाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. उमेश पाटील यांचा राजकीय डाव यामागे आहे असे आरोप गावकऱ्यांनी केले. पण या सगळ्या गोंधळानंतर एक मोठा ट्विस्ट आला आणि नगराध्यक्ष पदासह सगळ्या सतरा जागांवर राजन पाटील यांच्या नेतृत्वात भाजपचा डाव करेक्ट बसला. निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी दिलेल्या माहितीनुसार अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार उज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता. शिवाय अधिकाऱ्यांच्या मते उज्वला थिटे यांनी त्यांच्या अर्जासोबत वयाचा दाखला जोडला नव्हता. त्यांनी जो प्रभाग क्रमांक लिहिलाय तोही चुकीचा लिहिला होता. या बारीक चुका जरी दुर्लक्ष केल्या तरी उज्वला थिटे यांच्या अर्जावर सूचकाची सहीच नव्हती. त्याच आधारावर उज्वला थिटे यांचा अर्ज बाद केल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण अर्ज बाद होण्याची बातमी आली आणि त्यानंतर सुरू झाला आरोप प्रत्यारोपांचा खेळ. उज्वला थिटेंचं म्हणणं आहे की सूचक त्यांचा मुलगाच होता, त्यांची वकिलांची टीम होती, चार वेळा सगळ्या सह्या चेक केल्या होत्या, मग तरीही सहीच कशी राहिली? तर उमेश पाटलांनी देखील या सगळ्यानंतर राजन पाटील आणि भाजपवर टीकेची झोड उठवली. अनगरकर पाटलांचा हा पळपुटेपणा पुन्हा सिद्ध झालाय. लोकशाही पद्धतीने मतदान घेऊन पाठिंबा सिद्ध करण्याची संधी त्यांनी गमावली आहे. उज्वला थिटे यांच्यावर मोठा अन्याय झालाय, पण कितीही मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते हे सिद्ध झालंय, अशी टीका उमेश पाटील यांनी राजन पाटलांवर केली. तर राजन पाटील यांनी या सगळ्यावर हा सगळा त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला बदनाम करण्याच्या प्रयत्नातून सुरू असलेला खेळ असल्याचं म्हणत सगळे आरोप नाकारले. उज्वला थिटेंचा अर्ज बाद होताच अनगरमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. अजित पवार कुणाचाही नाद करा पण अनगरकरांचा नाही म्हणत अजित पवारांनाही आव्हान देण्यात आलं. शेवटी काय तर लोकशाहीची गळचेपी, बाहुबली, जंगलराज या सगळ्या बातम्यांचा आता अनगरमध्ये शेवट झालाय तो एका बातमीने, आणि ती बातमी म्हणजे शेवटी anagar nagar panchayat सतरा पैकी सतरा जागा बिनविरोधच. अनगरमधल्या या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Rokhthok Charcha या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.